नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला जो आजचा विषय आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये, जसं की काही अडचणी येत आहेत ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत पण त्यांचे काही डाऊट आहेत, तर त्या माध्यमातून मी त्यांच्या संपर्कात आहे. आजचा जो विषय आहे माझा, जो मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आलेला आहे की ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना फक्त इलेक्शनसाठीच आहे का? म्हणजे जसं की सर्वांनाच माहिती आहे की आता विधानसभेचं आपलं इलेक्शन येणार आहे, निवडणुका येणार आहेत, त्याच्यामुळे ही योजना दिलेली आहे का सरकारने? आणि इलेक्शन संपलं म्हणजे जेव्हा हे इलेक्शन संपेल त्या त्यानंतर ही योजना बंद होईल का? हा प्रश्न मला महिलांचा, खूप महिलांचा आलेला आहे वारंवार आणि अजून पण येतच आहे. तर मी या माध्यमातून माझ्या मी सर्व महिलांना ज्यांनी मला हा प्रश्न विचारलेला आहे त्यांना मी हे उत्तर देऊ इच्छिते. बघा तुम्हाला पटतंय का? माझ तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, ज्यांनी मला हे प्रश्न विचारला आहे, ज्या महिलांनी, त्यांच्या प्रश्नांचं उत्तर आहे. तर उत्तर असं आहे की बघा, तुम्हाला जर ह्या योजनेचा लाभ म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, जी महिलांसाठी अंमलात आणलेली आहे आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी किंवा आपल्या या सरकारने महिलांचा, त्यांच्या बहिणींचा विचार करून त्यांच्या बहिणींना ही योजना त्यांनी लागू केलेली आहे. तर मला असं वाटतं की बहिणींनी पण जरा भावाचा विचार करावा. जर आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल घ्यायचा असेल सदैव पुढं पण, तर तुम्हाला करावं काय लागेल, काय करावं लागेल? आपल्याकडेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्हाला परत याच सरकारला, जे आपलं महायुती सरकार आहे त्याच सरकारला तुम्हाला परत एकदा निवडून आणावं लागेल. जर तुम्ही या सरकारला निवडून आणलं तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार, हे कन्फर्म आहे आणि हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही की काय प्रोसेस होते ते. त्यामुळं तुम्हाला या सरकारला, जे सरकार आत्ता अस्तित्वात आहे, ज्या तुमच्या लाडके मुख्यमंत्री जे आपल्या महाराष्ट्राचे आहेत त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी ही योजना आणली आहे, परत तुम्हाला याच सरकारला निवडून द्यावं लागेल, तरच तुम्ही या योजनेचा लाभ. तुम्हाला सरकार खूप काही देत आहे पण तुम्ही सरकारला काय देणार आहात? तर तुम्हाला काही करायचं नाही, तुम्हाला फक्त या सरकारला निवडून आणायचं आहे. आणि निवडून कसं आणायचं आहे हे तुम्हाला माहिती आहे, ते पण मी तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यामुळं माझ्या सर्व महिलांना, ज्या कोणी या महिला योजनेचा लाभ घेत असतील, आणि मी तर असं पुढे जाऊन म्हणेन की ज्या महिलांना योजनेचा लाभ मिळाला नाही त्या महिलांनी सुद्धा या सरकारला निवडून आणावं. का आणावं? कारण तुम्हाला लाभ जरी नाही मिळाला तरी तुमच्या आजूबाजूला, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या फॅमिलीमध्ये कोणालाही या योजनेचा लाभ मिळत असेल ना, तुमच्या मैत्रिणी खातीर, तुमच्या जवळच्या आसपासच्या महिलांच्या खातीर त्यांना त्या शकतो, इच्छा असेल तरी करू शकतो असं नाही, आपण काही काही वेळेस मदत करू शकत नाही. पण जर तुम्हाला या योजनेचा लाभ सर्व महिलांना द्यायचा असेल तर ज्या महिलांना लाभ मिळाला नाही त्या महिलांनी सुद्धा या सरकारला निवडून आणायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. म्हणण्यापेक्षाही या सरकारलाच आपल्याला निवडून आणायचं आहे, जे सरकार आत्ता अस्तित्वात आहे, महायुती सरकार. त्यामुळं महिलांच्या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर, महिलांनी जे प्रश्न मला विचारला होता ना हा सगळ्यात मोठा, की ही योजना बंद होणार आहे का इलेक्शनच्या नंतर, तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की तुम्हाला परत याच सरकारला निवडून आणायचं आहे, जर या योजनेचा लाभ तुम्हाला सदैव पुढे सुद्धा घ्यायचा असेल तर. तर नक्कीच आपल्या ज्या पण महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असेल नसेल त्या नक्कीच आपल्या सरकारचा विचार करतील आणि आपल्या लाडक्या भावांचाही विचार करतील आणि मंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आपल्या भावाचा विचार करतील आणि परत या महायुती सरकारला नक्कीच निवडून आणतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.